चला बाळांनो, आहात ना सगळेजण तयार? तर आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवीमधील गणित या विषयाचा बैजिक सूत्रे वर्ग विस्तार हा टॉपिक, म्हणजेच algebraic expressions and expansion formulae हा टॉपिक बघणार आहोत. तर चला टॉपिकला सुरू करूयात.
चला तर मग सुरू करूयात आजच्या टॉपिकला, बैजिक सूत्रे आणि वर्गविस्तार म्हणजेच algebraic expressions and expansion formulae. तर त्यामधील पहिला फॉर्म्युला आहे जो की ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर is equals to काय येतो तर A square plus two A B plus B square हा येणार आहे. आणि सेकंड जो आहे, फक्त इथं जर मायनस साईन असेल तर काय करायचं, ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर बरोबर काय येतो तर A square minus two A B plus B square हा सेकंड फॉर्म्युला आहे. पहिला कोणता, ए प्लस बी ब्रॅकेटचा square is equals to A square plus two A B plus B square आणि सेकंड फॉर्म्युला आहे ए मायनस बी ब्रॅकेटचा square is equals to A square minus two A B plus B square. तर आता यामधील आपण एक पहिलं एक्झाम्पल बघूयात, कोणत्या फॉर्ममध्ये आपण हे सॉल्व्ह करू शकतो, म्हणजे दोन्हीपैकी कोणता फॉर्म्युला यूज करता येईल. त्यापैकी आहे सेवन एम मायनस फोर ब्रॅकेटचा स्क्वेअर, हे जे आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे तर हे फॉ कोणत्या फॉर्म्युल्यानुसार आपल्याला सुटेल, तर जो सेकंड नंबरचा फॉर्म्युला दिलेला आहे त्या प त्या ह्यांना आपण सॉल्व्ह करूयात. चला बघूया. आता इथं काय करायचं, ॲन्सर म्हणायचं आणि ॲन्सर म्हणून घ्यायचं. पहिला ए बरोबर जो आहे तर एला आपण सेवन एम मानूयात, म्हणजे कन्सिडर करायचं, आणि बी बरोबर किती घ्यायचं तर फोर घ्यायचं. आता मध्ये मायनस साईन असल्यामुळे आपण कोणता फॉर्म्युला यूज करू शकतो तर जो काय ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर बरोबर किती होणार तर A square minus two A B plus B square हा फॉर्म्युला आपल्याला वापरता येईल. मग चला तर आपण टाकूयात इथं सेवन एम मायनस फोर ब्रॅकेटचा स्क्वेअर. तर ए म्हणजेच कोण घेतलंय आपण, सेवन एम आहे, म्हणून सेवन एमचा square minus two into A म्हणजे किती आहे सेवन एम इंटू बी म्हणजे किती आहे फोर, तर प्लस फोरचा स्क्वेअर किती होणार, सेवन एमचा स्क्वेअर, सेवनचा स्क्वेअर किती होणार फोर्टी नाईन आणि एमचा स्क्वेअर किती आला forty nine M square minus सात दोन्ही चौदाच आणि चौदा एम, चौदा एम चौक किती आले तर फिफ्टी सिक्स एम, म्हणजे चौदा चौक छप्पन्न एम प्लस किती आला फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन. आता इथं पुढं काही प्लस मायनस वगैरे करत बसायचं नाही, कारण जो फोर्टी नाईन एम स्क्वेअर दिलेला आहे त्याच्यामध्ये एम स्क्वेअर आहे त्याची डिग्री दोन येते आणि पुढचा जो एम आहे त्याची डिग्री वन आहे आणि सिक्स्टीन हा तर काय आला तुमचा कॉन्स्टंट आला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही बाकी चेंजेस करत बसायचं नाही. म्हणजेच फायनल आन्सर जे आहे ते आपलं काय आलं तर सेवन एम ब्रॅकेटचा सेवन एम मायनस फोर ब्रॅकेटचा स्क्वेअरचा विस्तार किती होणार forty nine M square minus fifty six M plus sixteen हे त्याचं फायनल आन्सर असेल. आलेत लक्षात? अशाच पद्धतीनं अजून आपण एक्झाम्पल बघूयात पुढं.
नेक्स्ट एक्झाम्पल आहे second, five A plus six B ब्रॅकेटचा square. तर आता हे हा जो हे एक्झाम्पल आहे ते कोणत्या फॉर्म्युल्याने सुटू शकतंय? जो आपला पहिला फॉर्म्युला आहे का त्यामध्ये आपण टाकून बघूयात, कारण मध्ये प्लस साईन असल्यामुळे कोणता फॉर्म्युला यूज होईल तर ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर. कन्सिडर करा की ए बरोबर आपण फाईव्ह ए घेतला, बी बरोबर किती आहे तर सिक्स बी. आता पहिला फॉर्म्युला बघूयात काय आहे, ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर is equals to काय येतोय, A square plus two A B plus B square. आता सतत फॉर्म्युला लिहिण्यामुळे तुम्हाला काय फायदा होणार आहे तर ते ॲटोमॅटिक पाठ होऊन जातील. म्हणून मी प्रत्येक एक्झाम्पल सॉल्व्ह करताना फॉर्म्युला मी लिहित्या, म्हणजे तुम्ही सुद्धा लिहू शकाल. लिहिल्यामुळे मी लिहिलं तर तुम्ही लिहिणार ना, त्याच्यामुळे ॲटोमॅटिक सराव होऊन जाईल. म्हणून five A plus six B ब्रॅकेटचा square is equals to A म्हणजेच कोण मांडले आपण फाईव्ह ए ब्रॅकेटचा square plus two into A म्हणजे किती आहे फाईव्ह ए, बी म्हणजेच किती आहे सिक्स बी आणि प्लस किती आला तर सिक्स बी ब्रॅकेटचा स्क्वेअर करायचा, ब्रॅकेट स्क्वेअर करायचा कारण फक्त बीचा वर्ग होऊन जाईल जर आपण केला नाही तर, त्याच्यामुळे पूर्ण करायचा. फाईव्ह एचा फायचा स्क्वेअर किती आला ट्वेंटी फाईव्ह, एचा स्क्वेअर ए स्क्वेअर प्लस हे फाईव्ह इंटू टू म्हणजे ten A plus into six झाला, म्हणजेच किती झाले बघा सिक्स्टी ए बी आणि प्लस इथं करताना आता सिक्सचा स्क्वेअर थर्टी सिक्स आणि बीचा किती होणार तर थर्टी सिक्स बी स्क्वेअर. आलेत लक्षात कशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. म्हणजेच याचं फायनल आन्सर किती असणार आहे five A plus six B ब्रॅकेटचा square is equals to twenty five A square plus sixty A B plus आलेले किती झाले थर्टी सिक्स बी स्क्वेअर. हे याचं फायनल आन्सर असणार आहे. आलेत लक्षात कशा पद्धतीनं सॉल्व्ह करून घ्यायचं. बघा अजून एकदा दोन्ही एक्झाम्पल कशा पद्धतीनं सोडवलेले आहेत ते. पहिलं सेवन एम मायनस फोर होतं तर ए बरोबर सात एम वापरला, बी बरोबर चार आहे, त्यासाठी मध्ये मायनस साईन असल्यामुळे आपण ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर हा फॉर्म्युला यूज करून त्याचा विस्तार सोडवला. दुसरं कोणतं होतं five A plus six B ब्रॅकेटचा square होता, तर यामध्ये मध्ये मायनसचं साईन असल्यामुळे आपण कोणता फॉर्म्युला वापरला तर पहिला जो की ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे त्या पद्धतीने आपण हे सोडवून घेतलेलं आहे. आलेत लक्षात. अशीच आता अजून एक आपण एक्झाम्पल नेक्स्ट बघूयात म्हणजे तुमच्या लक्षात येतील अजून वेगवेगळ्या प्रकारची बघितल्यानंतर. पुढचा आहे ए अपॉन टू, ए छेद दोन अधिक किती येणार बी छेद तीन आहे आणि ब्रॅकेटचा वर्ग करायचा आहे. तर आता हे एक्झाम्पल कशा पद्धतीने सोडवता येईल बघा. ए छेद दोन प्लस बी छेद तीन ब्रॅकेटचा वर्ग आहे, तर कशा पद्धतीने सोडवायचं. पहिला ह्याच्यामध्ये प्लस साईन आहे त्याच्यामुळे कोणता फॉर्म्युला यूज करायचा ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजेच ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग हा फॉर्म्युला वापरायचा. मग आता ए बरोबर कोण मानायचं ए बाय टू आणि बी बरोबर किती येणार तर हा बी अपॉन थ्री. मग फॉर्म्युला वापरूयात बघा, A divided by two plus B divided by three ब्रॅकेटचा वर्ग. ए वर्ग म्हणजेच कोण येणार तर ए अपॉन टू होलचा square plus two into A म्हणजे किती आहे ए बाय टू आणि बी म्हणजे किती आला तर बी बाय थ्री आणि प्लस हा किती होणार बी बाय थ्री ब्रॅकेटचा स्क्वेअर. मग ए बाय टू म्हणजेच किती झाला A square divide by four plus हे किती झाले बघा, टूला टू कॅन्सल करा, म्हणजेच राहिला फक्त काय वरती A B divided by three झाला, कारण हा टू न्युमरेटरमध्ये आहे, इथला टू डिनॉमिनेटरमध्ये आहे. टूला टू कॅन्सल करायचा, फक्त राहिला ए इंटू बी म्हणजे ए बी आणि डिवायडेड बाय थ्री आला. प्लस इथं करताना काय करायचं, बीचा स्क्वेअर किती होणार, बी स्क्वेअर आला, थ्रीचा स्क्वेअर किती आला तर नाईन आला. आलेत लक्षात कशा पद्धतीने विस्तार करायचा. म्हणजे याचा फायनल जो विस्तार आहे तो A plus two plus B upon three ब्रॅकेटचा square बरोबर किती होणार, A square divided by four plus A B divided by three plus B square upon nine हा त्याचा पूर्ण विस्तार झाला. आलेत लक्षात कशा पद्धतीने सॉल्व करायचं. आणखी एक एक्झाम्पल बघूयात आपण, म्हणजे क्लिअर होऊन जाईल तुमचा doubt. X plus one half ब्रॅकेटचा square हे नेक्स्ट एक्झाम्पल आहे. याच्यासाठी पण कोणता फॉर्म्युला वापरायचा, आपला पहिला जो फॉर्म्युला दिलेला आहे त्या पद्धतीने जाऊयात. म्हणजेच ए बरोबर किती मानूया, एक्स, बी बरोबर किती आला, वन हाफ आला. मग कसं सोड सॉल्व करणार, ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर, प्रत्येक वेळेस फॉर्म्युला लिहायचा म्हणजे जेणेकरून तुमचा सराव होऊन जाईल. A square plus two A B plus B square, म्हणजेच ए बरोबर कोण आहे, एक्स, म्हणून एक्सचा वर्ग प्लस टू इंटू ए म्हणजेच कोण होता, एक्स इंटू बी म्हणजे किती आहे, वन हाफ, आणि प्लस हा बीचा स्क्वेअर म्हणजे होल ब्रॅकेटचा करायचा वन हाफचा स्क्वेअर. किती आला आन्सर, एक्सचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस इथला टू हा न्युमरेटरमधला टू आहे, हा डिनॉमिनेटरमधला आहे, टूला टू कॅन्सल करायचा, राहिला फक्त किती, एक्स इंटू वन म्हणजे एक्सच, आणि प्लस हा वन हाफ, वनचा स्क्वेअर किती येतो वनच, टूचा स्क्वेअर किती होणार फोर, म्हणजे फायनल आपलं काय होणार एक्स प्लस वन हाफ, बघा एक्स प्लस वन हाफ ब्रॅकेटचा स्क्वेअर बरोबर किती येणार answer, X square plus X plus one by four हे त्याचं फायनल आन्सर असेल. बघा व्यवस्थित पहिला कसं सॉल्व केलेलं आहे ते, एक्स ए बरोबर एक्स मानायचं, बी बरोबर वन हाफ मानायचं, मग त्याच्यानंतर ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअरचा फॉर्म्युला यूज करायचा जो की A square plus two A B plus B square आहे. आपण जे ए बरोबर एक्स मानलं होतं, बी बरोबर वन हाफ मानलं होतं, ते आपण टाकून दिलं आणि व्यवस्थितरित्या इथल्या टू आणि टूला कॅन्सल होणार हे लक्षात ठेवायचं, नाहीतर टू एक्स अपॉन टू करून पण शेवटी टूला टू कॅन्सल होत आणि फक्त एक्स शिल्लक राहणार आहे. तसं केलं तरी चालेल, पण आपण इथं न्युमरेटर आणि डिनॉमिनेटरमधला टू टू कॅन्सल होऊ शकतोय, आलेला आन्सर एक्स असेल. कळालेत कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. नेक्स्ट घ्या. नेक्स्ट आहे आता ए मायनस वन हा वन अपॉन ए ब्रॅकेटचा स्क्वेअर करायचा. कसं सोडवणार बघा. आता ह्याच्यासाठी कोणता फॉर्म्युला यूज करायचा, जो आपला सेकंड फॉर्म्युला आहे का मायनसचा, तो वापरला तरी चालेल. आता मी फॉर्म्युला लिहित नाहीये, आता सराव झालेला असणार तुमचाही, त्याच्यामुळे डिरेक्टली आपण सॉल्व्ह करूयात. काय करायचं, एचा स्क्वेअर म्हणजे पहिला ए स्क्वेअर म्हणजेच आपण A A square minus two into A म्हणजे कोण आहे ए, आणि बी म्हणजे कोण आहे तर one upon A plus बीचा स्क्वेअर म्हणजेच वन अपॉन ए ब्रॅकेटचा स्क्वेअर करायचा. किती झालं बघा, ए स्क्वेअर आहे असा मायनस इथला ए आणि हा ए एकमेकांना कॅन्सल झाला, राहिलं फक्त काय टू आणि प्लस वनचा स्क्वेअर किती आला वनच आणि डिव्हायडेड बाय एचा स्क्वेअर किती झाला ए स्क्वेअर. म्हणजेच फायनल आन्सर किती आला आपलं A square minus two plus one upon A square हे आपलं फायनल आन्सर असेल. आलेत लक्षात कशा पद्धतीनं सॉल्व करून घ्यायचं. One up A minus one upon A ब्रॅकेटचा square बरोबर हा त्याचा विस्तार असेल. कळालेत कशा पद्धतीनं सॉल्व करून घ्यायचं. बघा व्यवस्थितरित्या सगळीच एक्झाम्पल कशी मी सोडवलेली आहेत त्या पद्धतीनं. पहिले एक्झाम्पल आपलं होतं, पहिले फॉर्म्युले बघा ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर, परत दुसरा ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर, पुढचा आहे सात एम वजा चारचा स्क्वेअर, त्याचं एक्झाम्पल बघा. नेक्स्ट आहे five A plus six B, त्याबद्दल आपण लिहिलेला आन्सर किंवा त्याचा विस्तार काय आलेला आहे, तो कोणता फॉर्म्युला आपण यूज केलेला आहे. त्यानंतर इकडं आहे A upon two A up next आहे कोणतं A upon two plus B by थ्रीचं example. तर हे अशा पद्धतीनं सोडवलेलं आहे. त्यानंतर येतं कोणतं एक्स प्लस वन हाफ ब्रॅकेटचा स्क्वेअरचं एक्झाम्पल बघितलं. नीट बघून घ्या कशा पद्धतीनं सोडवलेले आहेत. लक्षात आलेत का सगळ्यांच्या, समजलेत सगळ्यांना?
हो.
ए मायनस वन हाफ एचं एक्झाम्पल समजलंय का?
हो.
ठीक आहे, आता इरेज करते आणि नेक्स्ट बघूयात. आता पुढचं एक एक्झाम्पल आणखी सॉल्व करून देते इथलीच. नेक्स्ट बघा A X plus B Y ब्रॅकेटचा square बरोबर. तुम्ही ट्राय करून बघणार का एखादं एक्झाम्पल, म्हणजे तुमच्या लक्षात आलं तर नाही, जिथं चुका झाले तिथं मी सांगतेच, पण किमान ट्राय तरी करून बघा. ठीक आहे, नसेल तर मी देते सॉल्व करून, मग परत तुम्हाला होमवर्कसाठी मला देता येतील. A X plus B Y ब्रॅकेटचा square आहे, तर आपण नेहमीप्रमाणे ए बरोबर काय मानूया ए एक्स आणि बी बरोबर काय आलं बी वाय आलं. मध्ये बी प्लसचा फॉर्म्युला म्हणजेच प्लस असल्यामुळे कोणता फॉर्म्युला यूज करणार ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर बरोबर काय फॉर्म्युला आहे ए वर्ग अधिक दोन ए बी प्लस हा बी वर्ग. ए म्हणजेच इथला A X plus B Y ब्रॅकेटचा square बरोबर ए वर्ग म्हणजेच किती आला ए एक्सचा वर्ग अधिक दोन गुणिले ए एक्स आणि इंटू हा बी म्हणजेच कोण आहे बी वाय प्लस बी वर्ग म्हणजेच कुणाचा बी वायचा वर्ग, म्हणजेच काय झाला ए वर्ग एक्स वर्ग प्लस याचं किती झाले बघा टू आणि ए बी एक्स वाय.
कारण इथं काही वर्ग वगैरे होणार नाही, कारण वेगवेगळी पदं आहेत. इथं किती झाला? बीचा वर्ग आणि वाय वर्ग, म्हणजेच फायनल आन्सर तुमचं A x plus B Y ब्रॅकेटचा square बरोबर काय येणार? A square X square plus two A B X Y plus B square Y square. आलेत लक्षात? आता प्रत्येक वेळेस फॉर्म्युला लिहायची तशी आवश्यकता नाही, पण आपला सराव व्हावा म्हणून आपण आठवणीनं कायमच तो फॉर्म्युला लिहित जायचं कन्सिडर करून, म्हणजे ऑटोमॅटिक लक्षात पण राहून जातोय आणि सगळे एक्झाम्पल सुद्धा व्यवस्थित सॉल्व्ह होऊन जातील. आलेत लक्षात कशा पद्धतीने सोडवायचं आहे, काय काय करायचं होतं याच्यामध्ये? नेक्स्ट आणखी एक बघूयात बघा, two P minus three Q ब्रॅकेटचा square हे एक्झाम्पल आहे. काय करूयात आता, तर ए बरोबर काय मानूयात, समजा ए बरोबर हे कितवं एक्झाम्पल आहे? पाच. हे झालं कोणतं? सहावं. आणि नेक्स्ट आहे हे सातवं एक्झाम्पल आपण बघतोय आता. सातव्याला काय करायचं? ए बरोबर टू पी मानून घ्या आणि बी बरोबर आलेला किती झाला? हा थ्री क्यू झाला. मग आपल्याला फॉर्म्युला कोणता यूज करायचा होता याच्यामध्ये? कोणता फॉर्म्युला वापरणार आहात? ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर, म्हणजेच कोणता आला? ए वर्ग minus two A B plus हा बी वर्ग. मग ए इथला two P minus three Q ब्रॅकेटचा square is equals to A म्हणजेच कोण आहे? टू पी ब्रॅकेटचा square minus two into A म्हणजे किती आहे? टू पी इंटू बी म्हणजे किती आहे? थ्री क्यू आणि प्लस हा बी स्क्वेअर म्हणजेच किती होणार? तर थ्री क्यू ब्रॅकेटचा स्क्वेअर आला. म्हणजेच टू पीचा टूचा स्क्वेअर किती झाला? फोर, पीचा फोर पी स्क्वेअर मायनस हे किती झाले बघा, बे दोन्ही चार आणि चार त्रिकोण बारा पी क्यू आणि प्लस थ्रीचा किती होणार? नाईन आणि आलेलं हे क्यू स्क्वेअर झालं. म्हणजेच फायनली आपला आन्सर काय असणार? Two P minus three Q ब्रॅकेटचा square is equals to किती आलं? Four P square minus twelve P Q आणि प्लस हा नाईन क्यू स्क्वेअर. आलेत लक्षात या टॉपिकमधील एक्झाम्पल कशा पद्धतीने सोडवायचे किंवा काय करायचे ते? जमतील ना सॉल्व करायला? कळालेत का कशी सॉल्व करायची ते?
हो.
ठीक आहे, चला नेक्स्ट आता याच टॉपिकमधला आपण काय करूयात, म्हणजे याच टाईपमधली किंवा दुसरा जो पॅटर्न आहे हा पार्ट फर्स्ट झाला की जे आपल्या दोन्ही फॉर्म्युल्यावर अवलंबून होता, अशाच पद्धतीने आपल्याला अजून एक ह्याच ह्याच्यामधला दुसरा एक पार्ट बघायचा आहे. चला आता तो बघूयात. चला तर मग बघूयात आता विस्तार सूत्राचा उपयोग करून ना किंमत कसं काढायची, म्हणजे जे आपले एक्सपान्शन फॉर्म्युले आहेत ना त्या एक्सपान्शन फॉर्म्युले यूज करून त्यांच्या व्हॅल्यू काढायच्या आहेत, व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायच्या आहेत. त्यामधील पहिलं एक्झाम्पल आहे बघा नाईन हंड्रेड नाईन्टी सेवन ब्रॅकेटचा स्क्वेअर. तर मग आता नाईन हंड्रेड नाईन्टी सेवनचा स्क्वेअर आपण दोन्हींचं मल्टिप्लाय करून पण काढू शकतो, पण तसं न करता सुद्धा आपल्याला काय करायचं आहे बघा, कोणत्या पद्धतीनं आपण सॉल्व्ह करू शकतो. काय करायचं, ह्याच्या जवळची संख्या कोणती आहे बघायचं, तर नऊशे सत्त्याण्णवला जवळची संख्या कोणती येणार, एक हजार येणार. तर मग ह्याला काय करायचं, एक हजारामधून ना एक हजार वजा तीन करायचं, म्हणजेच तुम्हाला किती मिळणार, हा नऊ नऊशे सत्त्याण्णव आला का, एक हजार वजा तीन ब्रॅकेटचा वर्ग करायचा. मग आता आपल्यासाठी काय, ह्याला ए मानायचं ह्याला बी मानायचं, म्हणजेच काय झालं बघा, ए बरोबर आपण एक हजार मानूयात आणि बी बरोबर आलेला किती झाला तर थ्री मानूयात. म्हणजेच ह्याच्यावरून काय करायचं, मायनसचा जो काही फॉर्म्युला आपला दिला होता का नाही मगाशी, तर तो आपण वापरून घेऊयात इथं. कोणता आपला ए मायनस बी ब्रॅकेटचा वर्ग हा फॉर्म्युला आपला अप्लाय करूयात. म्हणजेच काय आहे, A square minus two A B plus हा बी स्क्वेअर आला. म्हणजेच काय करायचं, ए म्हणजेच कोणाला एक हजार आला इथला वन थाउजंड मायनस बी म्हणजेच किती आहे तर थ्रीचा स्क्वेअर करायचा. म्हणजेच इथला वन थाउजंडचा स्क्वेअर मायनस टू इंटू हे वन थाउजंड इंटू थ्री म्हणजेच किती आहे तर हा बी म्हणजेच किती थ्री आणि प्लस बी स्क्वेअर म्हणजेच किती येणार तर हा काय करायचं थ्रीचा स्क्वेअर करायचा. आता आलेलं बघा वन थाउजंड असलं ना तर एक लक्षात ठेवायचं, जेवढ्या झिरो असतात का नाही तर, तर वर्गामध्ये त्याच्या डबल होतात. म्हणजेच किती होणार वन, इथल्या one two three four five आणि किती झाल्या बघा तीन, एक दोन तीन चार पाच आणि सहा. असं करा किंवा one thousand multiply by one thousand केलं तरी चालेल. मायनस टू इंटू हे किती, हे सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करा, किती झाले सिक्स थाउजंड झालं का, आणि प्लस हा किती येणार नाईन. आता हे सगळ्यांना कॅल्क्युलेशन जमेल, न जमण्यासारखं काही ह्याच्यामध्ये अवघड नाही आहे. ह्याच्यातून काय करायचा, हा मायनस सिक्स थाउजंड करा आणि प्लस नाईन करा, आलेला आन्सर किती येतो तुम्ही लिहू शकता तेवढे, कारण आता आपण सातवीला हात म्हणजे प्लस मायनस यायलाच हवं. सेकंड दिलेलं किती आहे वन झिरो टू ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. तर यामध्ये काय करायचं, शंभर अधिक दोन करायचं, कारण त्याला जवळचा कोण आहे शंभर, मग शंभर अधिक दोन ब्रॅकेटचा वर्ग म्हणजेच किती झाले बघा, ए बरोबर आपण शंभर मानूयात आणि बी बरोबर किती येणार, ए बरोबर शंभर, बी बरोबर आपण किती दोन मानला. मग त्याच्यामुळे याच्यासाठी फॉर्म्युला कोणता यूज करणार तर आपला ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर हा फॉर्म्युला यूज करायचा. मी प्रत्येक वेळेस फॉर्म्युला लिहिण्याचं रिझन म्हणजे काय तर आपला हाताखालून जातील आणि पटकन पाठ होतील, म्हणजे एक्झामला जादा सराव करावा लागणार नाही, त्याच्यामुळे हे सतत प्रत्येक एक्झाम्पलला मी ही फॉर्म्युले लिहिते मुद्दामच. पुढचं आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे कोणता, शंभर अधिक दोन ब्रॅकेटचा वर्ग आहे, म्हणजेच एला आपण किती मांडला शंभर ब्रॅकेटचा वर्ग अधिक दोन गुणिले किती आलं शंभर आणि गुणिले बी म्हणजेच किती दोन अधिक हा कितीचा तर दोनचा वर्ग म्हणजे चार झाला. इथं शंभर आहे, शंभरचा वर्ग करायचा आपल्याला म्हणजेच किती होणार हा, इथल्या दोन शून्य बघायच्या आणि अगदी शंभर गुणिले शंभर केलं तरी चालेल, पण कशाला वेळ वाया घालवायचा ना, त्याच्यापेक्षा वर्गामध्ये काय होतं तर डबल होतात, म्हणजे झिरो झिरो झाला आणि अजून एक दोन झिरो द्यायच्या म्हणजेच टेन थाउजंड प्लस याचं गुणाकार करा किती झाले बघा बरं, बे दोन्ही चार आणि आलेलं चारशे अधिक हा किती झाला चार. आता ॲडिशन सगळ्यांना जमू शकेल दहा हजार अधिक चारशे अधिक चार, त्याच्यामुळे तुमचं तुम्ही हे कॅल्क्युलेशन करून मला कमेंटमध्ये क सांगा. आलेत लक्षात कोणता आहे तो. आता तिसरं एक्झाम्पल बघूयात आपण. समजा नेक्स्ट एक्झाम्पल किती दिला असेल, एक नाईन्टी एट ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. आता काय असतं तुम्हाला नाईन्टी एट गुणिले नाईन्टी एट आपण असं पण करून सोडवू शकतो, पण एक्झाममध्ये तुम्हाला बाय युजिंग काय सांगितलेलं असतंय तर जे काय एक्सपान्शन फॉर्म्युले आहेत ना, एक्सपान्शन फॉर्म्युलांचा उपयोग करून तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे असतात म्हणून. आणि उलट या पद्धतीनं पण सोपी जातात, त्या पद्धतीने सोपी जातात, तसा विषय नाही आहे. पण आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणून एक्सपान्शन फॉर्म्युलांचा यूज करून सांगितलं असेल तर आपल्याला हेच फॉर्म्युले वापरावे लागतील. नाईन्टी एटला काय करायचं, आता कोण जवळचा आहे तर आपल्याला हंड्रेड आहे, म्हणून हंड्रेड मायनस टू करून घ्यायचा.
आपल्याला मिनिंग तर नाही बदललं पाहिजे. शंभर वजा दोन केलं ना अठ्ठ्याण्णव येणारच ना, ब्रॅकेटचा वर्ग. मग आता फॉर्म्युला कोणता वापरायचा झाला? A minus B, A minus B ब्रॅकेटचा square आहे. म्हणजेच आता ए कोणता, हे ह्याच्यासाठी कोणता येणार? A square minus two A B plus B square आला. मग ए हे तर किती आहे? शंभर वजा दोन ब्रॅकेटचा वर्ग, म्हणजे शंभर ए म्हणजेच कोण आला तर शंभरचा वर्ग करायचा, वजा दोन गुणिले ए म्हणजे किती शंभर आणि हा गुणिले दोन अधिक बी वर्ग म्हणजेच किती येणार तर हा दोनचा वर्ग आला. आलेत लक्षात? शंभरचा वर्ग म्हणजेच एक वर किती येणार? चार शून्य आल्या का? मायनस हे किती झाले बघा बरं, बे दोन्ही चार आणि हा चारशे झाला आणि प्लस चार. आता ॲडिशन सबट्रॅक्शन वगैरे ह्या तुमचं तुम्ही सॉल्व करायच्या, म्हणजे सुटू शकतात, अगदी काय अवघड नाही आहेत हे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण एक्झाम्पल बघूयात, पुढचं आहे ते. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात. नाईन्टी सेवन ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. मग नाईन्टी सेवन ब्रॅकेटच्या स्क्वेअरला सुद्धा सेम कोण जवळचं आहे ते बघायचं. कोण जवळचं येणार ह्याला हंड्रेड, शंभर जवळचा आला. मग शंभर वजा तीन ब्रॅकेटचा वर्ग करून घ्यायचा, शंभर वजा तीन ब्रॅकेटचा वर्ग. म्हणून कोणता फॉर्म्युला वापरणार आपला? ए मायनस बीचा. ए मायनस बी ब्रॅकेटचा वर्ग बरोबर काय आहे आपला? ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग हा फॉर्म्युला वापरणार आहोत. मग ए म्हणजेच किती आहे तर शंभरचा वर्ग आहे, वजा दोन गुणिले शंभर गुणिले तीन आणि अधिक हा बी म्हणजेच कोण आला तर हा थ्रीचा स्क्वेअर आला. म्हणजे शंभरचा वर्ग करताना इथल्या ऑलरेडी आणि वर्ग जर करायचा असेल तर त्याच्यामध्ये अजून दोन शून्य ॲड होतात, म्हणून एवढं मायनस किती झाले तर हा सहाशे आणि अधिक आलेला हा नऊ आला. मग ते ह्याच्यामध्ये दहा हजार वजा सहाशे अधिक नऊ हे तुम्ही करू शकताय, तुमचं तुम्ही करून घ्यायचं. त्यानंतर नेक्स्ट आहे एक हजार पाचचा वर्ग. मग कसं करणार ह्याच्यामध्ये? एक हजार अधिक काय करायचं पाचचा वर्ग, म्हणजेच फॉर्म्युला कोणता वापरणार आपण? ए प्लस बी ब्रॅकेटचा वर्ग, म्हणजेच काय होणार ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग हा वापरणार का. मग ए म्हणजेच किती आहे तर एक हजारचा वर्ग अधिक दोन गुणिले ए म्हणजे किती आहे तर एक हजार आणि गुणिले पाच अधिक किती झाले तर हे पाचचा वर्ग करायचा. मग एक हजाराचा वर्ग करताना काय करणार, ऑलरेडी तीन शून्य आहेत, अजून तीन वाढवायच्या, प्लस हे किती झाले किंवा एक हजार गुणिले एक हजार सुद्धा तुम्ही करू शकता, आलेला आन्सर काय असेल ते लिहायचं. प्लस हे किती झाले पाच दोन्ही दहा आणि वरचे हे किती दहा आणि गुणिले म्हणजेच दहा करायचं, वरचे हा तीन शून्य देऊन टाकायचा. प्लस हा किती आला ट्वेंटी फाईव्ह. ॲडिशन वगैरे ह्या तुमचं तुम्ही करण्यासारखे आहात, तुम्हाला जमेल, त्याच्यामुळे मी काय ॲडिशन सबट्रॅक्शन्स वगैरे करून दिलेल्या नाहीत. आलेत लक्षात कोणते एक्झाम्पल आहेत कशा पद्धतीनं बघून घ्या अजून एकदा, म्हणजे मला बोर्डवरचं इरेज करायला बरं. बघा पहिले एक्झाम्पल कोणतं आहे, नऊशे सत्त्याण्णव चा वर्ग आहे. तर मग डिरेक्टली न करता आपल्याला काय सांगितलं, एक्सपान्शन फॉर्म्युले म्हणजेच विस्तार सूत्राचा उपयोग करून सोडवायला सांगितलेला आहे, तर असं सोडवून घ्यायचं. मी मुद्दामच ॲडिशन सबट्रॅक्शन केलेलं नाहीत, कारण तेवढं मुलांच्या डोक्यानं करायला हवं आणि त्यांच्याही कायमचं लक्षात राहून जाईल ना, जर इकडं तिकडे एखादा झिरो जरी झाला तरी सुद्धा. नेक्स्ट आहे वन झिरो टूचा स्क्वेअर मग वन हंड्रेड टू स्क्वेअरचा स्क्वेअर ॲडिशन तुमचं तुम्ही करायचं आहेच फायनलचा. नेक्स्ट कोणता आहे? नाईंटी एट ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे. तर ह्याचा असं पद्धतीने केलेलं आहे. हंड्रेड जवळच आहे ना त्याला, त्याच्यामुळे शंभर जो जवळच असेल त्या पद्धतीने सोडवून घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आलेत लक्षात? त्यानंतर नेक्स्ट आहे नाईंटी सेवन ब्रॅकेटचा वर्ग. नाईंटी सेवन ब्रॅकेटचा वर्ग हे अशा पद्धतीने सोडवलेलं आहे. एकदा व्यवस्थित बघून घ्या सोडवण्याची पद्धत, कोणता दोन्हीपैकी कोणता फॉर्म्युला यूज करायचा हे पटकन लक्षात आलं म्हणजे एक्झाम्पल सॉल्व्ह करायला काही प्रॉब्लेम नाही. आणि वर्ग तर कसं करायचं सांगितलंय तुम्हाला. नेक्स्ट आहे वन थाउजंड फायचं. ठीक आहे, जमतील सगळ्यांना. आता अशाच पद्धतीचे अजून एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करा, म्हणजे परफेक्ट हा टॉपिक किंवा हा प्रॅक्टिस सेट तुमचा क्लिअर होऊन जाईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. चला थांबूयात.